इतकं निश्चित आहे की NDAच्या 10 ते 15 जागा ते निश्चितपणे कमी. NDAमध्ये फटका मोठ्या प्रमाणावर हा अजितदादांच्या गटाला आणि शिंदेच्या गटाला बसेल असं वाटतंय. काँग्रेसला मागच्या निवडणुकीमध्ये फक्त एकच जागा मिळाली होती. यावेळेला निश्चितपणे काँग्रेसच्या जागा वाढलेल्या असतील. निकालानंतर महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे आपल्याला नव्या दिशेनं जाताना दिसेल.
नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. देशाची सार्वत्रिक निवडणूक, सगळे टप्पे संपले आणि आता गप्पा सुरू झाल्यात त्या निकालाच्या. थोडक्यात संपला शेवटचा टप्पा आणि आता निकालाच्या गप्पा. अर्थात 4 जूनला या देशावर कोण राज्य करणार किंवा देशात कोणाची सत्ता येणार याचं उत्तर मिळणार आहे. 543 जागा, त्यापैकी भाजपनं लढवलेल्या एकट्यानं 440 जागा, काँग्रेसनं लढवलेल्या 328 जागा आणि मग NDA versus India alliance यांच्यात कोण बाजी मारणार हे उत्तर या 4 जून रोजी मिळणार आहे. अनेकांनी आपले अनुमान बांधले, आपले अंदाज, अनुमानांचा बाजार देखील खूप काही गरम झाला, पण नेमकं उत्तर काय आहे हे उत्तर शोधण्यासाठी शेवटी सेफॉलॉजिस्ट असतील, संपादक असतील, यांच्याशी चर्चा करून त्याची घुसळण करून त्याचं उत्तर आपल्या हाती मिळणार आहे. आणि याच माध्यमातून मी आज आपल्यासाठी नेमकं देशातलं पिक्चर काय असेल, 4 जूनला नेमकं काय चित्र उमटू शकतं याची उत्तरं जाणून घेण्यासाठी आज संवाद साधणार आहे सकाळ माध्यम समूहाचे सल्लागार संपादक, शिवाय ज्येष्ठ पत्रकार, इतकी वर्ष राजकीय अभ्यास, राजकीय लेखन करणारे अर्थात Shriram Pawar सर. Pawar सर, आपलं सरकारनामामध्ये हार्दिक स्वागत. सगळ्यांच्याच उत्सुकतेचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की मोदी परत येणार की जाणार, मोदी हॅट्रिक करणार का, हा प्रश्न पहिल्यांदा सगळ्यांना पडलेला आहे. म्हणजे पंतप्रधान पदाची हॅट्रिक करू शकतात का? तुम्हाला काय वाटतं, हो ते करू शकतील का?
नाही, याचं असं थेट अमुकच होईल असं उत्तर देणं कठीण आहे. याचं कारण असं आहे की ही निवडणूक प्रत्येक टप्प्यावर बदलत गेली. म्हणजे निवडणूक जाहीर झाली तेव्हा जर हा प्रश्न विचारला असता तर कुणीही असं सांगितलं असतं की मोदी हॅट्रिक करणार. फक्त मुद्दा इतकाच आहे की जागा किती. म्हणजे BJPनं डिक्लेअर केलं होतं की 400 पार, त्यात BJP 370 आणि म्हणजे इतक्या नाही पण 300च्या पुढे तरी जाईल अशा प्रकारचा अंदाज निवडणुकीच्या सुरुवातीच्या टप्प्यात मांडला जात होता किंवा जाहीर झाली तेव्हा मांडला जात होता. पहिल्या टप्प्याचं मतदान झाल्यानंतर असं लक्षात आलं की हे इतकं सोपं नाही आहे. म्हणजे या देशामध्ये अनेक अंडरकरंट्स आहेत, ते वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे आहेत आणि काही थीम अक्रॉस स्टेट सगळीकडे सारखे आहेत आणि त्यातलं BJPच्या पथ्यावर पडेल असं नव्यानं काही होत नाही आहे. पण दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीच्या किंवा विरोधकांच्या पथ्यावर पडेल अशा काही गोष्टी नव्यानं समोर येत आहेत. त्यामुळं BJPचा नंबर कमी येईल अशा प्रकारची एक काय म्हणता येईल अंदाज किंवा तसं आकलन सुरू झालं आणि निवडणुकीचं शेवटचं मतदान झाल्यानंतर ही निवडणूक काठावरची असेल, हिंसेनं लढलेली असेल, कदाचित इंडिया आघाडी पुन्हा बहुमत मिळवेल, कदाचित BJP पण तिथंपर्यंत पोहोचेल, पण BJPनं ज्या प्रकारची बहुमत 2019मध्ये मिळवलं होतं आणि त्याच्यापेक्षा मोठं बहुमत मिळवायची जी अपेक्षा होती ती पूर्ण होताना दिसत नाही, एवढं निश्चित म्हणता येईल.
नक्कीच सर, प्रत्येक निवडणूक जर आपण सार्वत्रिक किंवा जनरल इलेक्शन आपल्या देशाची पाहिली तर ती त्या देशाच्या आयुष्यासाठी निश्चितच महत्त्वाची असते.
महत्त्वाची असते.
आणि तसं पाहिलं तर म्हणजे 67 पासून आत्तापर्यंतचा, आणि तुम्ही त्यातल्या बऱ्याचशा निवडणुका स्वतःहून कव्हर देखील केलेल्या आहेत, पाहिलेल्या आहेत. सो त्या निकालांचा एक थेट तुमच्याकडे अनुभव तर आहेच, पण आता ही 2024ची निवडणूक या सगळ्या निवडणुकांपेक्षा वेगळी किंवा एक टर्निंग पॉईंट देणारी आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, ही निवडणूक वेगळी म्हणता येईल त्याला अनेक कारणं आहेत. एक तर 10 वर्ष सत्तेत राहिल्यानंतर 10 वर्षाची अँटी इन्कम्बन्सी घेऊन मोदी पुन्हा तिसऱ्यांदा येतील का हा प्रश्न आहे आणि ते येतील असं सुरुवातीचं आकलन होतं. त्यामुळं सलग 15 वर्ष त्यांना पंतप्रधानपद मिळेल असं पंडित नेहरूनंतर वाट्याला आलेले ते पहिलेच असतील, त्या अर्थानं ते वेगळे पण होतं. दुसरी गोष्ट, 10 वर्षानंतर सुद्धा त्यांचा जर प्रभाव इतका मोठा असेल तर निश्चितपणे देशाच्या राजकारणानं एक मोठं वळण घेतलेलं आहे असं म्हणता येईल. त्याचबरोबर निवडणूक सुरू झाल्यानंतर आपल्या असं लक्षात आलं की ज्या मुद्द्यांवर कुणी विचारच करत नव्हता असे मुद्दे अचानक समोर आले. म्हणजे या निवडणुकीमधला एक अनपेक्षित समोर आलेला मुद्दा आहे की या देशाची राज्यघटना बदलणार की बदलणार नाही. आता निवडणूक सुरू व्हायच्या आधी कुणीही असं म्हटलं नसतं की राज्यघटना हा मतविभाजनाचा मुद्दा आहे, कारण राज्यघटना वगैरे हे विषय साधारणपणे चर्चासत्रात, सेमिनारमध्ये चर्चेचे मुद्दे असतात, इंटेलेक्च्युअल डिबेटचे मुद्दे असतात. राज्यघटना बदलणार की नाही याच्यासाठी कोणी मतं देईल का असं अलीकडेपर्यंत वाटत नव्हतं. पण निवडणूक सुरू झाल्यानंतर आणि ज्या प्रकारे हा मुद्दा BJPला चिकटला त्यानंतर लक्षात आलं की हा मुद्दा निवडणुकीमध्ये महत्त्वाचा आहे, तो मतं बदलायला भाग पाडणारा मुद्दा आहे. आणखी एक दुसरा मुद्दा आहे की मागच्या दोन्ही निवडणुका म्हणजे निवडणुकीत लाट आहे की नाही हे निवडणूक झाल्यानंतरच कळतं. निवडणुकीच्या लाटेचं प्रिडिक्शन हे निवडणुकीचं मतदान होण्यापूर्वी करणं हे खूप कठीण असते. तर 2014ची निवडणूक असेल, 2019ची निवडणूक असेल, आपल्याला नंतर लक्षात आलं की मोदींची थेट लाट होती आणि ती क्रमाक्रमानं वाढती लाट होती. यावेळेला मात्र असं दिसतंय की अशी लाट असण्याची शक्यता कमी आहे. पुन्हा मी मगाशी म्हणाल तसं लाट आहे की नाही हे आपल्याला मतमोजणीनंतरच कळतं. तरी पण सर्वसाधारण वातावरणाचा जर विचार केला तर कुठलीही थेट लाट आहे असं वाटत नाही, ही एक सर्वसाधारण निवडणूक आहे असं वाटते. म्हणजे जिथं कुठलाही एकच नेता, कुठलाही एकच मुद्दा चालतोय असं वाटत नाही. सर्वाधिक लोकप्रिय मोदी आहेत का, तर आत्ता पण मोदी आहेत, त्यामध्ये काही शंका नाही. पण केवळ मोदींच्या प्रतिमेवर, केवळ हिंदुत्वाच्या प्रचारावर ही निवडणूक भाजप माळून नेईल का, तर ही शक्यता कमी वाटते. त्याला आणखी चार गोष्टी जोडायला लागतील, त्या किती प्रमाणात जोडल्या गेल्या, त्याला लोक कसा प्रतिसाद देत आहेत हे आपल्याला निकालामध्ये कळेल. पण ही निवडणूक एक सर्वसाधारण निवडणूक आहे. ही निवडणूक केवळ देशाच्या पातळीवर एकसारखी लढली जात नाही आहे, ती राज्या राज्यात वेगळी आहे, पुन्हा राज्याच्या वेगवेगळ्या भागात वेगळी लढली जाते. म्हणजे दक्षिण कर्नाटक, उत्तर कर्नाटक आपल्याला वेगळा दिसेल. अशा प्रकारे देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये सुद्धा सगळा महाराष्ट्र एकसारखा आपल्याला दिसत नाही आहे. असं आपल्याला वेगवेगळे भाग आणि त्या भागातले मुद्दे, त्या भागातली जातीची समीकरणं, त्याच्यावर प्रभाव टाकणारे नेते, अशा अनेक गोष्टीचा प्रभाव या निवडणुकीवर आहे. त्या अर्थाने ही निवडणूक मागच्या दोन निवडणुकांपेक्षा वेगळी आहे असं आपल्याला म्हणता येईल.
नक्की सर, तुम्ही अगदी बरोबर म्हणाल की आत्ता यावेळी तरी कुठलीच लाट दिसून आलेली नाही आणि जसं तुम्ही म्हणाल की ती मतमोजणीनंतरच कळते की लाट कुठली.
बरोबर
जसं 2014 मोदींची लाट होती हे आपल्याला मतमोजणीनंतरच कळालं की आणि त्यावेळी त्यांना अर्थात ॲब्सोल्यूट मेजॉरिटी त्यांना मिळाली होती, 282 त्यांना जागा मिळाल्या होत्या.
बरोबर.
आणि 2019ला देखील लाट म्हणण्यापेक्षा कुठेतरी हिंदुत्वाचा मुद्दा देखील त्या दरम्यान आला होता किंवा तिकडे पुलवामा वगैरे अशा गोष्टी घडल्या होत्या आणि मग 303 पर्यंत ते गेले.
हो, बालाकोटचा मुद्दा होता. बरोबर.
त्यामुळे त्यांचा आत्ता आत्मविश्वास इतका दुणावला की त्यांना असं वाटतं की आपण आता 400 पार जाऊया.
400च्या पुढे जाणार. बरोबर
पण यावेळी कुठली लाट नसताना आणि तरी देखील एवढा कॉन्फिडन्स बाळगणं म्हणजे कुठे ना कुठेतरी यांना असं वाटतंय की पुन्हा एकदा जनता माझ्यावर विश्वास टाकेल किंवा मोदींच्या लोकप्रियतेला भुलेल आणि कदाचित आपल्याला तेवढ्या जागा जिंकता येतील, पण तसं होताना दिसत नाही हे सत्य आहे.
बरोबर. दिसत नाही, दिसत नाही. बरोबर.
आता आणखी एक महत्वाचा मुद्दा, जसं तुम्ही तो मुद्दा मांडलात की लाट हा विषय वेगळा, शेवटी जनता काय ठरवते, जनतेच्याच मनातलं काय असतं, म्हणजे 97 कोटी मतदार आहेत आणि त्यातलं समजा 60% मतदान झालं असं गृहीत धरलं तर 60 कोटी लोकांनी मतदान केलं.
हो. बरोबर
पण प्रत्यक्ष मनात काय चालू आहे हे आपल्याला अर्थातच निकाला दिवशी कळणार आहे.
बरोबर.
पण जर समजा मोदींना तेवढा आकडा गाठता आला नाही, म्हणजे 303 जे 2019चा होता, तर तो त्यांचा नैतिक पराभव होऊ शकेल का? काय सांगता?
नैतिक पराभव विरोधक म्हणतील की नैतिक पराभव झाला, पण निवडणुकीच्या राजकारणातलं वास्तव असं आहे की जो 272च्या पुढचा आकडा गाठतो तो राज्य करतो. आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये फर्स्ट पास्ट पोस्ट पद्धत आहे आपल्याकडं, ज्याला सर्वाधिक मतं मिळतात तो निवडून येतो. मग त्याला भले 30% मतं असेनात, त्याला जर सर्वाधिक मतं असतील तर निवडून येतो. त्यामुळं डिबेट होईल की हा नैतिक पराभव आहे, मोदींचं हे कमी झालं, आणि त्यात तथ्य पण असेल. म्हणजे समजा जर अगदीच काठावर मोदींचं सरकार आलं तर मोदींच्या ब्रँडला धक्का लागतोय का हा मुद्दा निश्चितपणे चर्चेत येईल, तो आला पण पाहिजे. पण त्यामुळं सत्तेच्या राजकारणात काही फार मोठा फरक पडत नाही. एकदा बहुमत आलं की पुढचं राज्य करायला ते मोकळे असतात. मग बाकीच्या गोष्टी राहतात त्या अकॅडमिक चर्चा राहतात किंवा राजकीय चर्चा की तुमच्या जागा कमी झाल्या. त्यामुळं मला त्याच्यामुळं काही फार मोठा सत्तेच्या मध्ये फरक पडेल असं वाटत नाही, थोड्या कमी झाल्यानं.
सर, अगदीच काही राजकीय विश्लेषण म्हणजे मी काही म्हणतो, अगदी बरेचसे म्हणत नाही, त्यांनी यंदा मोदींना म्हणजे 210 240 पर्यंत म्हणजे मेजॉरिटीच्याही खाली, मॅजिक फिगरच्या खाली जातील असा त्यांनी अंदाज वर्तवलेला आहे.
बरोबर बरोबर बरोबर
पण अर्थात तुम्हाला ठाऊकच आहे की अटल बिहारी वाजपेयींनी 98-99 सुद्धा एकच आकडी मिळवला होता, म्हणजे 182 आणि 272 आणि 182 मध्ये फार मोठा डिफरन्स असून सुद्धा त्यांनी सरकार स्थापन केलं होतं.
हो बरोबर
इव्हन 96ला सुद्धा 161 जागा मिळाल्या होत्या, तरी देखील 13 दिवसांचं सरकार आलं होतं.
हो सरकार बरोबर.
मग असं मोदींच्या बाबतीत होऊ शकतं का की भले 272 इतक्या जागा नाही मिळाल्या तरी देखील त्याच्या खाली जागा मिळून सुद्धा ते पंतप्रधान पदासाठी किंवा राष्ट्रपती मुर्मू सिंगल लार्जेस्ट पार्टीसाठी त्यांना बोलू शकते?
नाही, तो तर भाग आहे. सिंगल लार्जेस्ट पार्टीला बोलवायचा म्हणजे प्रघात आहे, त्याप्रमाणे त्या बोलवू शकतील, बोलवतील. प्रश्न असा आहे की NDA आघाडी मिळून 272 टच करेल का? ते जर केलं नाही तर अनेक अडचणी तयार होतील. याचं कारण काय आहे, तर वाजपेयी हे तुलनेत सर्वसमावेशक किंवा त्यावेळचं राजकारण हे काँग्रेस विरोधाचं राजकारण होतं. म्हणजे काँग्रेस येतं पक्षांचं एकत्रीकरण आणि त्याचा चेहरा म्हणून वाजपेयी समोर येत होते. आत्ताचं राजकारण हे भाजपेतर राजकारण आहे, म्हणजे भाजप नको, मोदी नकोत म्हणून विरोधक एकत्र आले, अशा प्रकारचं राजकारण, नेमकं उलटं राजकारण आहे. त्यामुळं NDA म्हणून जर 272पेक्षा सबस्टॅन्शियली कमी आलं, म्हणजे 250च्या आत NDA राहिली तर मात्र विरोधक खूप आक्रमकपणे सत्तेवर दावा करायला पुढे येतील आणि तो नाकारता येणार नाही. याचं कारण मोठ्या प्रमाणावर जागा कमी झालेल्या असतील. आता याच्यामध्ये आणखी एक छोटा बारकावा लक्षात घ्यायला पाहिजे. लाट किंवा जागांचा मोठा फरक कधी पडतो की आपल्याकडं ऐतिहासिकदृष्ट्या जर डेटा बघितला तर राजीव गांधींचं मॅन्डेट हे सगळ्यात मोठं मॅन्डेट होतं या देशातलं, आणि राजीव गांधींना मिळालेलं ते 400पेक्षा जास्त जागांचं जे मॅन्डेट होतं त्याच्यापेक्षा फक्त 9.5% मतं घसरली आणि काँग्रेसचं सरकार गेलं. म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त कमी व्हायला लागत, म्हणजे एकदम सबस्टॅन्शियली जागा कमी आल्या. किंवा 2014मध्ये पुन्हा काँग्रेसचं सरकार गेलं आणि भाजपचं सरकार आलं तेव्हा काँग्रेसच्या एकूण मतांची संख्या ही साधारण 9.5% 9.75% कमी झाली होती, पण जागा 216वरून 44 आल्या, एवढा मोठा फरक पडतो. तेच BJPला साधारण 12.5-13% मतं वाढली आणि BJP एकदम 30 वर्षात पहिल्यांदा बहुमत मिळवणारा पक्ष झाला, हा पहिला बहुमत मिळवणारा पक्ष झाला.
हो हो, 84 नंतर आता पहिल्यांदाच.
त्यामुळं या निवडणुकीमध्ये 6-7% फरक, म्हणजे 6-7% BJPकडून मतं इंडिया आघाडीकडे शिफ्ट होत आहेत का, असं झालं तर या निवडणुकीमध्ये मोठा फरक पडू शकतो. आणि त्याच्या अगेन्स्ट जर 2-3% जर फरक पडला तर स्वाभाविकपणे NDAला एज असेल. आणि जसं मोदींना किंवा भाजपच्या समर्थकांना वाटते आत्ता त्यांना 37%च्या आसपास मतं आहेत, त्यामध्ये जर 2-3% वाढ घडवता आली, याचं कारण का BJPला हे कसं जमतं किंवा 37% असताना ते 300च्या पुढे काय गेले, तर त्यांची मतं एका विशिष्ट भागामध्ये कन्सॉलिडेट झाली आहेत. काँग्रेसला 20% 19% मतं मिळाली, सगळ्या देशभर मिळाली.
बरोबर
BJPला मिळाली मतं ही प्रामुख्यानं विंध्याचलाच्या उत्तरेकडच्या बाजूला, म्हणजे उत्तर भारतामध्ये आहे, हा काऊ बेल्ट म्हणून काही म्हणा, उत्तर भारतात प्रामुख्यानं आणि पश्चिम भारतामध्ये प्रामुख्यानं मतं मिळतात.
बरोबर, काउबेल्ट आपण
तुलनेत दक्षिण भारतामध्ये खूपच कमी मिळतात.
बरोबर,
तसं काँग्रेसचं होत नाही. काँग्रेसला उत्तर प्रदेश, बिहार सोडलं सगळीकडं किमान मतं मिळतात. त्यामुळं एका ठिकाणी कन्सॉलिडेट झालेली मतं आहेत, ती थोडी जरी वाढली तर खूप जागा वाढतात आणि ती कमी झाली तर कमी व्हायला किमान 5-7 टक्क्याचा फरक पडावा लागेल. तसा फरक पडला तरच BJPला सबस्टॅन्शियल डेंट होऊ शकतो.
नक्कीच सर. 67 ते 77, 10 वर्षांचा पिरियड आपण इंदिरा गांधींचा बघितला तर 77 म्हणजे 10 वर्षानंतर इंदिरा गांधींचा पराभव झाला होता.
हो,
आता 2014 ते 2024 पुन्हा तीच 10 वर्ष आपण जर पकडली तर मोदी सुद्धा त्याच आता चाचणीसाठी तयार आहेत का, काय काय सांगता येईल?
बरोबर. नाही नाही, त्यामध्ये मूलभूतच फरक आहे. 2077च्या निवडणुकीला इंदिरा गांधी सामोरे गेल्या, त्याला आणीबाणीची पार्श्वभूमी होती आणि आणीबाणीच्या विरोधात एक प्रचंड रोष होता. तेव्हा एक बिगर काँग्रेस राजकारणाचं सूत्र तयार झालं आणि मग जयप्रकाश नारायणांसारखं एक म्हणजे नैतिक अधिष्ठान असलं नेतृत्व समोर आलं, जे प्रत्यक्ष सत्तेच्या राजकारणात आलं नाहीत, पण त्यांचा नैतिक दबदबा इतका होता की त्याच्या पोटी सगळे पक्ष एकत्र आले. त्याच्यामध्ये तेव्हाच्या जनसंघापासून ते सगळे डाव्यांपर्यंतच्या सगळ्याचे एकत्रीकरण झालं आणि जनता पार्टी तयार झाली आणि त्या जनता पार्टीनं मग इंदिरा गांधींचा पराभव केला. आत्ताची पार्श्वभूमी तशी नाही आहे. म्हणजे एक तर विरोधकांचं ऐक्य झालं आहे, पण ते इतकं सॉलिड ऐक्य नाही आहे की तेव्हा जनता पार्टीचं झालं होतं.
आणि त्यावेळी जयप्रकाश नारायण सारखी व्यक्ती
एक नैतिक अधिष्ठान असलेलं नेतृत्व होतं. दुसरी गोष्ट, आणीबाणीची पार्श्वभूमी होती. आत्ता मोदींच्या राजवटीवर आरोप केला जातो एकाधिकारशाहीचा, हुकुमशाहीचा, अघोषित आणीबाणी लादल्याचा. पण आणीबाणीमध्ये ज्या प्रकारच्याचं वर्तन काँग्रेस पार्टीकडून किंवा तेव्हाच्या सत्तेतून झालं, तसा काही अनुभव मागच्या काळामध्ये थेट नाही आहे. जे आहे ते राजकीय कार्यकर्त्यांच्या पातळीवर, मीडियाच्या पातळीवर काही प्रमाणात ते आहे, नाही असं नाही आहे, पण त्याची आणीबाणीच्या पिढीशी तुलना करावी तितका लोकांना जाच व्हावा अशा प्रकारची किंवा तितकं विरोधाची प्रतिक्रिया जी इंदिरा गांधींच्या विरोधात होती तितकी मोदींच्या विरोधात नाही.
तेवढी टोकदार प्रतिक्रिया दिसत
आज म्हणजे आजही सर्वाधिक लोकप्रिय नेते मोदीच आहेत, त्यामुळे तो मूलभूत फरक आहे.
मोदी सर. नक्कीच सर. आता थोडंसं आपण महाराष्ट्राकडे वळूयात. महाराष्ट्राचं राजकारण जर आता आपण पाहिलं तर ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर इतकी भयानक परिस्थिती महाराष्ट्रात यापूर्वी देखील तुम्ही तुमच्या राजकीय ह्याच्यात कधी पाहिली नसेल, कारण की मुळातच दोन पक्ष, मोठे पक्ष, प्रादेशिक पक्ष, त्यांची शकलं झाली आणि त्यातले जी शकलं झालेले दोन गट आहेत ते नेमके तिकडे भाजपला म्हणजे एनडीएला जाऊन मिळाले.
कधीच नाही. बरोबर
त्यामुळे आता नेमकी शिवसेना खरी कुणाची आणि खरी राष्ट्रवादी कुणाची या प्रश्नाचं उत्तर लोक या लोकसभेच्या माध्यमातून देणार का, असा एक प्रश्न सगळ्यात जनतेला पडलेला आहे.
बरोबर.
तर तुमचं पहिल्यांदा याच्यावर काय प्रेडिक्शन आहे की तो कुठेतरी एक सिंपती वेव्ह किंवा एक तो राग मनात आहे तो बाहेर पडू शकतो?
नाही, यात काही गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संदर्भात. महाराष्ट्राचं राजकारण राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर म्हणजे खूप त्याच्यामध्ये अस्वस्थता आली आणि त्यानंतर एक राजकारण स्थिर झालं. स्थिर काय झालं तर एका बाजूला युती असेल, दुसऱ्या बाजूला आघाडी असेल. आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, युतीमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष. आणि हे बराच काळ स्थिर झालेलं राजकारण होतं. हे 15 वर्षे त्यानंतर महाविकास आघाडी नाही पण तेव्हाची काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी आहे, त्यांची सत्ता होती. त्याला तडा गेला 2014ला, तेव्हा मोदींचं नेतृत्व उदयाला आलं होतं आणि भारतीय जनता पक्ष हा राज्यातला पहिल्या क्रमांकाचा पक्ष बनला. युतीमधला थोरल्या धाकट्याचा जो काही बॅलन्स होता तो उलटा झाला, भाजप थोरला झाला. त्यातून राज्यातला ताण नव्यानं तयार झाला की जो राष्ट्रवादी काँग्रेस बाहेर पडल्यानंतर झाला होता पण सेटल झाला, तो नव्यानं तयार झाला आणि त्यानंतर राजकारणाच्या पूर्ण चिरफाळ्या होत गेलेल्या आपल्याला दिसल्या. त्यात तुम्ही जो म्हटलं की राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजितदादांचा गट बाहेर पडला आणि शिवसेनेमधून एकनाथ शिंदेचा गट बाहेर पडला. आता प्रश्न असा आहे की त्या दोघांना म्हणजे अजितदादांना आणि एकनाथ शिंदेंना मूळ पक्ष म्हणून निवडणूक आयोगानं मान्यता दिली आहे. पण मूळ पक्ष कोणाचा याचा निकाल कायमच जनतेच्या न्यायालयात लागतो आणि जनतेच्या न्यायालयातली पहिली परीक्षा आता सगळे पक्ष देत आहेत. म्हणजे पहिल्यांदाच महाराष्ट्रात असं घडतंय की 6 पक्ष आहेत की जे ज्यांची किमान ताकद आहे, राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये किमान ताकद असलेली 6 पक्ष आणि 2 आघाड्या ते विभागले आहेत. अशा प्रकारचं राजकारण पहिल्यांदाच घडतंय आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसेल की सिंपती sharad pawar आणि एक उद्धव ठाकरेंसोबत आहे, मग त्यांचा पक्ष लोक खरा मानतायत की अजितदादांचा आणि एकनाथ शिंदेचा पक्ष खरा मानतायत, हा कौल यावेळेला मिळणार आहे. राज्यभरामध्ये लक्षात असं येतंय की राज्याच्या बऱ्याच भागामध्ये उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांना बऱ्यापैकी सहानुभूती आहे. म्हणजे लोकांना त्यांच्याविषयी आस्था वाटते, ती आस्था मतामध्ये आणणं आणि त्याच्यासाठी ती येऊ नये यासाठी भाजपनं आणि <coughs> विशेषतः एकनाथ शिंदेच्या गटानं केलेले प्रयत्न यामधला हा खरं तर संघर्ष आहे. त्यामुळं तो संघर्ष चा निकाल आपल्याला 4 तारखेला कळेल. पण ज्या प्रकारचं वातावरण मागच्या निवडणुकीत होतं ते वातावरण आज महाराष्ट्रात नाही. आपण निश्चितपणे असं म्हणू शकतो की NDAच्या आघाडीच्या जागा मागच्या वेळेला होत्या तेवढ्या यावेळेला महाराष्ट्रात असणार नाहीत. महाविकास आघाडीच्या जागा वाढलेल्या असतील, ते वाढण्याचं प्रमाण किती आणि भाजपच्या जागा घटण्याचं प्रमाण किती याचा अंदाज मात्र वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे लोक लावतात, पण जागा भाजपच्या आणि NDAच्या घटतील हे निश्चित आहे.
तुमचा अंदाज काय सर? काय महाराष्ट्रात काय म्हणजे जर फिगर आपण पाहिली तर काय सांगा?
नाही, फिगर मला काय वाटतं की फिगरवर जाणं खूप धोकादायक असतं, त्यामुळं कुठल्याही टप्प्यात फिगर सांगणं फार कठीण आहे. पण इतकं निश्चित आहे की NDAच्या 10 ते 15 जागा ते निश्चितपणे कमी होणार आहेत.
अच्छा, म्हणजे 41 ज्या मागं होत्या त्या निश्चितपणे 10 ते 15 कमी होत्या.
त्यातल्या BJPला किती फटका बसेल हे बघावं लागेल, कारण NDAमध्ये फटका मोठ्या प्रमाणावर हा अजितदादांच्या गटाला आणि शिंदेच्या गटाला बसेल असं वाटतंय. म्हणजे राज्यभरातलं वातावरण बघितलं तर असं वाटतंय BJPला खूप मोठा फटका बसणार नाही, पण काही प्रमाणात का असेना फटका निश्चितपणे बसेल. विशेषतः काँग्रेसला मागच्या निवडणुकीमध्ये फक्त एकच जागा मिळाली होती, यावेळेला निश्चितपणे काँग्रेसच्या जागा वाढलेल्या असतील, म्हणजे त्याच्याविषयी काही शंका नाही असं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे जर त्या वाढल्या नाहीत आणि पुन्हा जर काँग्रेस एकाच जागेवर थांबली तर ते आश्चर्यच असेल, इतकं वातावरण स्पष्टपणे बदललेलं आपल्याला दिसतंय. तेव्हा महाराष्ट्र हे या देशातलं एक स्विंग स्टेट आहे की जे राज्य देशाच्या निकालावर परिणाम घडवेल आणि तो परिणाम भाजपसाठी काही सकारात्मक असणार नाही एवढं नक्की.
नक्की सर, शेवटचे दोन प्रश्न. आणि म्हणजे महाराष्ट्राचा आता जो तुम्ही जो सांगितलात अंदाज, तर त्यानुसार जर आपण पाहिलं तर त्याचा थेट फटका अर्थातच केंद्रात मोदी सरकारला बसणार आहे.
बरोबर बरोबर.
जसं महाराष्ट्रात प्रभाव मोदींचा या आघाडीमुळे कमी होऊ शकतो, तसंच जर आपण बाहेरच्या राज्यांमध्ये पाहिलं तर आपण तिकडे जर तमिळनाडूत गेलो तर तिथे DMKचा प्रभाव काय आहे तो अपेक्षित आहे.
स्टॅलिन
पश्चिम बंगालमध्ये गेलो तर ममता बॅनर्जींचा आहे. म्हणजे तिथल्या प्रादेशिक पक्षांच्या नेत्यांचा प्रभाव हा मोदींच्या प्रभावांपेक्षा जास्त आहे आणि त्याचा फटका कुठे ना कुठेतरी केंद्रात बसू शकतो.
नाही, मोदींच्या प्रभावापेक्षा राज्यातल्या नेत्यांचा प्रभाव जास्त आहे असा मुद्दा नाही आहे. मुद्दा असा आहे की त्या त्या ठिकाणचे प्रादेशिक नेते खूप जमिनीशी जोडले गेलेले आहेत आणि ते मोदींना खूप चांगली टक्कर देतात. ते विधानसभा निवडणुकीत त्यांनी सिद्ध केलं आहे, अनेक ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. फक्त प्रश्न असा आहे की ते आता लोकसभा निवडणुकीत सिद्ध होणार का? आणि जर देशाचा भूगोल बघितला आपण तर दक्षिण भारतामध्ये BJPला नव्यानं काही एक आंध्र प्रदेश सोडला आणि कदाचित तमिळनाडूत एखादी जागा सोडली तर नव्यानं काही हाताला लागण्याची शक्यता नाही. ओरिसामध्ये काही जागा वाढतील आणि बंगालमध्ये एका दुसरी जागा वाढण्याची शक्यता असू शकते. त्याच्या अगेन्स्ट बाकीचा पश्चिम भारत जो आहे आणि उत्तर भारत जो आहे त्याच्यामध्ये BJPच्या जागा कमी होण्याची शक्यता आहे. हरियाणात जागा कमी होतील, उत्तर प्रदेशात कदाचित समान राहतील किंवा थोड्या कमीच होतील. बिहारमध्ये निश्चितपणे NDAच्या जागा कमी होतील. गुजरातमध्ये फार मोठा फरक पडण्याची अपेक्षा नाही. राजस्थानात काही प्रमाणात कासेना जागा कमी होतील, दिल्लीमध्ये जागा कमी होतील. पंजाबमध्ये BJPला नव्यानं काही मिळण्याची शक्यता नाही. उत्तराखंड, हिमाचल मुळातच 5-4 जागा आहेत, तिथे खूप मोठी उलथापालथ होण्याची शक्यता नाही.
हो,
आसाम आणि जी आपली ईशान्येकडची राज्य आहेत त्याच्यातही BJPच्या जागा वाढण्याची शक्यता जवळपास नाही आहे. त्यामुळे आपण पश्चिम भारत आणि उत्तर भारत यातल्या कमी होणाऱ्या जागा आणि त्याच्या अगेन्स्ट ओरिसापासून खाली दक्षिणेतल्या काही राज्यांमध्ये वाढणाऱ्या जागा, कर्नाटकात BJPच्या जागा कमी होतील, याची जर गोळाबेरीज केली तर सर्वसाधारणपणे अंदाज असा मांडता येतो की BJPच्या जागा मागच्यापेक्षा निश्चितपणे कमी होण्याची शक्यता अधिक आहे. ती वाढण्याची शक्यता तर अजिबात नाही आहे, कमी होण्याची शक्यता अधिक आहे. आता याच्यामध्ये एक काउंटर आर्ग्युमेंट काय आहे की या सगळ्यात जे दिसणारे मुद्दे आहेत त्याच्यापेक्षा महिलांचं मतदान कुणीकडे हे स्पष्टपणे दिसत नाही. ते जर एका बाजूला BJPच्या बाजूने गेलं तर मग पुन्हा BJP त्यांच्या मूळ जागा राखू शकेल. पण पुन्हा राज्यवार वेगळी परिस्थिती दिसते. बंगालमध्ये महिलांचा कल, छत्तीसगडमधला महिलांचा कल, कर्नाटकातला महिलांचा कल, तेलंगणातला महिलांचा कल हा उत्तर प्रदेश आणि बिहारमधल्या महिलांच्या कलापेक्षा थोडासा आपल्याला ओरिसातल्या कलापेक्षा वेगळा दिसतो. त्यामुळे तेही एक ब्लॉक आहे का असं वाटत नाही. पण यावेळेला कदाचित मागासवर्गीय समूह आणि मुस्लिम यांचा एक ब्लॉक तयार होईल आणि तो इंडियासोबत जाईल का असा एक प्रश्न आहे. त्यामुळे लाट सुप्त प्रमाणात आहे का हे आपल्याला आत्ता कुणालाच आकलन नाही आहे.
ती लाट जर महिला एका बाजूला गेल्या तर मोदींच्या बाजूची असेल, पण महिला तशा गेल्या नाहीत आणि मागासवर्गीय घटक आणि मुस्लिम कन्सॉलिडेट झाले आणि काही प्रमाणात इतर मतं इंडिया आघाडीकडे गेली तर उलटी लाट असेल. आणि हे जे काठावर जे अंदाज मांडले जातात की 260पर्यंत जाऊन थांबेल, मला असं वाटत नाही. ते एकदम थाडकन खाली, म्हणजे एकदम ते वरतीचं जाईल किंवा खालीचं जाईल. आपल्या निवडणुका ह्या काठावर राहण्यासाठी प्रसिद्ध नाही आहेत, त्या कुठल्या तरी एका बाजूला झोका देण्यासाठी प्रसिद्ध आहेत.
झुकलेले आहेत.
त्यामुळं याच प्रकारचं काहीतरी होईल अशी एकूण वातावरण बघता आपण अपेक्षा ठेवू शकतो.
नक्की सर. आणि शेवटचाच प्रश्न आता की आत्ता जो लोकसभेचा निकाल जो 4 जूनला लागणार आहे तर त्याचे दूरगामी परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर स्पेशली महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसू शकतील?
निश्चितपणे दिसू शकतील, कारण यानंतर आपल्याला कळणार आहे की महाराष्ट्रातल्या या 6 पक्षांची जागा कुठं आहे, म्हणजे त्यांना मिळणाऱ्या मतांची टक्केवारी काय आहे, वेगवेगळ्या भागामध्ये त्यांचं स्थान काय आहे हे कळणार आहे. त्यानंतर कदाचित पुन्हा ही अलाइनमेंटची सुरुवात होऊ शकते, कारण आता राजकारणात कोण कोणाबरोबर कायमचं राहण्याची शक्यता नाही आहे. त्यामुळे असं सांगू शकत नाही की आता हे 6 पक्ष आहेत, 2 आघाड्यात वाटल्या गेले आहेत आणि हे कायम असेच राहतील. हे सगळे पर्याय निवडणुकीचे निकाल कसे लागतात, कारण खूप मोठ्या प्रमाणावर NDAला फटका बसला तर त्यांच्यामध्ये ब्लेम गेम चालू होईल आणि जर तसा तो बसला नाही आणि महाविकास आघाडीमध्ये जर अपेक्षेपेक्षा खूप कमी यश आलं तर तो ब्लेम गेम महाविकास आघाडीत चालू होईल आणि एकदा ते चालू झालं की ते म्हणजे खूप गतीनं पुढे जातं. त्यामुळं पुन्हा नव्या तडजोडी झाल्या तरी आश्चर्य वाटायला नको. त्यामुळं निकालानंतर महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे आपल्याला नव्या दिशेनं जाताना दिसेल आणि ते मग निवडणुका जवळ येतील तसं पुन्हा नव्यानं सेटल व्हायला लागेल.
धन्यवाद सर सरकारनामाशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते Shriram Pawar सर, ज्यांनी संपूर्ण देश आणि महाराष्ट्रात नेमकं आत्ताचं चित्र काय आहे याच्यावर तर भाष्य केलंच, पण शिवाय कुठे ना कुठेतरी NDAला यावेळी मात्र फटका बसू शकेल अशी शक्यता देखील व्यक्त केली आणि त्याचे दूरगामी परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला नक्कीच दिसतील.
धन्यवाद.
कदाचित रिअलाइनमेंट होऊ शकते, ब्लेम गेम शेवटी सुरू होऊ शकतो, पण त्याच्या आधी 2024 मध्ये नेमका कुणाचा गेम होणार याचं उत्तर मात्र 4 जूनलाच कळणार आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.